Kalpana's cooking cornerमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे मिश्र डाळीचे आप्पे. हे आप्पे खायला खूप छान लागतात आणि खूप पौष्टिकही आहेत. आप्प्यामध्ये भरपूर डाळ डाळींचा वापर केला आहे, त्यामुळे आप्पे खूप कुरकुरीत होतात आणि चविष्टही लागतात. आप्पे बनवण्यासाठी दीड वाटी तांदूळ घेतला आहे, पाव वाटी मसूर डाळ, पाव वाटी चना डाळ, पाव वाटी तूर डाळ, पाव वाटी मूग डाळ, पाव वाटी उडीद डाळ आणि अर्धी वाटी पोहे घेतले आहेत. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ तांदूळ आपल्याला तीन ते चार वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मेथी टाकायची आहे. मेथीमुळे आप्पे कुरकुरीत आणि कडक होतात आणि खायलासुद्धा छान. त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून चार ते पाच तासासाठी भिजत ठेवायचं आहे.
Audio Beat P H dot com. Audio Beat P H dot com.
चार ते पाच तास झालेले आहे. डाळ आणि तांदूळ छान मऊ झाला आहे. मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये डाळ तांदूळ घालायचं आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, जिरे आणि आल्याचा तुकडा टाकून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. याप्रमाणे सर्व पीठ दोन तीन टप्प्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पीठ जास्त बारीकही करायचं नाही. आपण जसं इडलीला पीठ काढतो रवाळ, तसंच पीठ काढायचं आहे, जास्त पातळ नको.
Audio Beat P H dot com.
भाज्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, गाजर, पत्ताकोबी घेतली आहे. तुम्हाला जर आणखी आवडत असतील तरी टाकू शकता. आप्पे पात्र गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये सर्व ह्याच्यामध्ये तेल लावून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला सर्व आप्पे करून घ्यायचे आहेत.
सर्व आप्पे करून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती एक झाकण झाकायचं आहे. तीन ते चार मिनटासाठी हे झाकण ठेवायचं आहे. आप्पे छान कुरकुरीत कडक झाल्यानंतर त्याची खालची बाजू वर करून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवर आप्पे छान भा मस्तपैकी भाजून घ्यायचे आहेत. आप्पे दोन्ही बाजूनी कुरकुरीत झाले पाहिजेत.
Audio Beat P H dot com.
आप्पे दोन्ही बाजूनी मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
Audio Beat P H dot com.
नवनवीन रेसिपीसाठी कल्पना's कुकिंग कॉर्नरला सबस्क्राईब करा.
Audio Beat P H dot com.
पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा.